कथेचं नाव नकार. लेखक श्री अनंत जोशी. श्रोते हो, अशाच उत्तमोत्तम कथा ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर ऐकूया कथा नकार. लेखक अनंत जोशी. मी सुशांत दादरकर, बँकेत नोकरी, घरी फक्त आई, वडील 5 वर्षापूर्वीच गेले. आता मी लग्नाचा, पण इथे जवळचे नातेवाईक कुणीच नाही. आहेत तशी आईकडची काही मंडळी, पण ती बहुतेक मुंबई आणि ठाण्याला. इथे जळगावला आमच्या जवळचं कुणीच नाही. त्यामुळे माझ्या लग्नाचं आईच बघणार. तशा फारशा मुलीही सांगून येत नव्हत्या, त्यामुळे मला नसली तरी आईला माझ्या लग्नाची काळजी वाटत असे. तशी अधेमध्ये एखाद दुसरी मुलगी सांगून यायची, पण या ना त्या कारणाने फिसकटायचं. मला स्वतःला काही लग्नाची अशी खूप घाई नव्हती आणि दुसरी गोष्ट म्हणजे बँकेतली नोकरी असल्यामुळे तसं सुरक्षित वाटायचं. मनात यायचं, होईल आज नाही तर उद्या लग्न, काय घाई आहे. आणि एकदा लग्न झाल्यानंतर आपण अडकणारच आहोत इतर संसारी माणसांसारखे, घाण्याच्या बैलाला झुंपल्यासारखे. तर सध्याचं बॅचलर लाईफ एन्जॉय करावं. ज्येष्ठ सहकारी मात्र हात धुवून मागे लागायचे. आणखी त्यात आमचे मॅनेजर साहेब सगळ्यांसमोर मोठ्याने म्हणायचे, काय दादरकर, कधी देताय लाडू? अहो हा सोन्यासारखा काळ फुकट का घालवताय? आता ते वयाने आणि मानाने मोठे असल्यामुळे काही बोलता यायचं नाही. काहीतरी थातूर मातूर बोलून किंवा नुसतंच हसून वेळ मारून नेत असे. आणि अचानक एक दिवस एकदम 2 मुली सांगून आल्या, दोन्ही भुसावळच्या, दोघींचंही MAचं शेवटचं वर्ष, एकमेकींच्या मैत्रिणी. एक सुलभा आणि दुसरी नलिनी. त्या सुलू आणि नलू म्हणूनच ओळखल्या जायच्या हे नंतर कळलं. दोघींनाही परत जाण्याची घाई असल्यामुळे एकाच दिवशी सकाळी आणि संध्याकाळी बघायचं ठरलं आणि रविवार असल्यामुळे ते शक्य झालं. आई पूर्वी शाळेत शिक्षिका असल्यामुळे काय बोलायचं कसं बोलायचं हा प्रश्नच नव्हता. वातावरण खेळीमेळीचं ठेवून नेमके प्रश्न विचारून समोरच्याला न दुखावता माहिती कशी काढावी यात आईचा हातखंडा. त्यामुळे जुजबी प्रश्न विचारून मी बऱ्याचशा गोष्टी आईवर सोडून देत असे. तर त्या दिवशी सकाळी 9च्या ठोक्याला सुलभा तिच्या आई-वडिलांसह आमच्या घरी आली. कांदे पोहे, चहा वगैरे कार्यक्रम यथोचित झाला. आईने नेहमीप्रमाणे तिचा रोल व्यवस्थित बजावला. आता कबूल करायला हरकत नाही, बघता क्षणीच सुलभा मला आवडली आणि बाकीच्या चौकशी अंती माझ्या मते त्याच्यावर माझ्याकडून मनातल्या मनात शिक्कामोर्तब झालं.
पाहुणे गेल्यानंतर आईला अंदाज आलाच होता. तिने आपलं चेष्टेत विचारलं, काय स्वारीचा मनातल्या मनात होकार दिसतोय? मी मात्र आईला लगेच म्हटलं, काय गं, तुला पसंत नाही का ही मुलगी? आई म्हणाली, हो आहे रे, मला मुलगी अगदी पसंत आहे. आणि खरं म्हणजे तुला पसंत म्हणजे मला पसंत, माझ्या एकटीच्या पसंतीला कोण विचारतंय? नंतर तीच म्हणाली, सुशांत, चेष्टा बाजूला ठेवूया, मला मुलगी पसंत आहे. आता दुपारी त्या नलिनीचा सोपस्कार पार पाडू आणि या लोकांना होकार कळवून टाकू. ठरल्याप्रमाणे ठीक 4 वाजता नलिनी आई वडिलांबरोबर आमच्याकडे आली. खरं तर आईचं आणि माझं ठरल्याप्रमाणे हा सोपस्कार उरकायचा होता, पण नलिनीला पाहता क्षणी मी चमकलो. ती सुलभापेक्षा दिसायला थोडी उजवीच वाटली. बोलण्यात सुद्धा नम्रता होती, पण बाणेदारपणाही होता. माझा सकाळचा सुलभाविषयीचा निर्णय हळूहळू दोलायमान होऊ लागला. शिरस्त्याप्रमाणे कार्यक्रम संपल्यावर मंडळी जायला निघाली. आईनी त्यांना सांगितलं, आम्ही तुम्हाला निर्णय कळवू. मंडळी गेल्यावर आई माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती. मग म्हणाली, काय रे, ठरल्याप्रमाणे त्या सुलभासाठी होकार कळवायचा ना? माझी मनातल्या मनात चांगलीच चलबिचल चालली होती. सुलभा आवडली होती, पण आता नलिनीलाही मनातून झटकता येत नव्हतं. आईनी बरेच पावसाळे बघितले होते. म्हणाली, सुशांत, तू दोन्ही मुली बघितल्या आहेस, दोन्ही चांगल्या आहेत, त्यामुळे तुला निर्णय करणं कठीण जातंय असं दिसतंय. यावर उपाय म्हणजे तू तुला पाहिजे तेवढा वेळ घे. त्या बाबतीत मी मुद्दामच आपल्या बाजूनी वेळेची मर्यादा घालून घेतलेली नाही. दोन्ही प्रपोजलचा तुमच्या बँकेच्या भाषेत डीप स्टडी कर. मात्र उगीच 4 लोकांना विचारत बसू नकोस, कारण लोकांचं काय रे, आपण दुखणं सांगितलं की लोक 100 औषधं सांगतात आणि आपण आणखी गोंधळात पडतो. 8 दिवस विचारातच गेले. सुलू की नलू, नलू की सुलू, माझा निर्णयच होत नव्हता. माझा जसा घट्ट परिचय असावा तसा मी त्यांना सुलभाला सुलू आणि नलिनीला नलू असं मनातल्या मनात म्हणू लागलो होतो. खूप विचार केल्यावर मला असं वाटायला लागलं की आपण दोघींना एकत्र भेटावं आणि आपला प्रॉब्लेम सांगावा, मग काहीतरी नक्की ठरवता येईल. आणि नियतीने तसा योग जुळवून आणला. काय झालं, आमच्या बँकेचे एक कस्टमर मनोज शेठ भुसावळला असतात. त्यांचा तिथे मोठा व्यापार आहे. त्यांना कॅश क्रेडिट लिमिट आहे. दर 2 महिन्यांनी स्टॉक व्हेरिफिकेशनसाठी तिथे जावं लागतं. यावेळी साहेबांनी ते काम मला दिलं. जणू देवाने माझी अडचणच ओळखली. गेल्यावर मी शेठजींना माझी अडचण सांगितली. गावातले वजनदार व्यक्ती असल्यामुळे त्यांनी चक्र फिरवून त्याच दुपारी त्या दोघींची, अर्थात सुलू आणि नलूची आणि माझी भेट घडवण्याची व्यवस्था केली.
ठरल्याप्रमाणे त्या दोघी मला भेटायला आल्या. दोघी मैत्रिणीच असल्यामुळे ऑड वाटण्याचा काही प्रश्न नव्हता. त्या भेटल्यानंतर इकडचं तिकडचं बोलून झाल्यावर मी मूळ विषयाला हात घातला. त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही दोघीही मला आवडलात. मला लग्न दोघींपैकी एकीशीच करता येईल ना, त्यामुळे हा निर्णय मी तुमच्यावर सोडून देतो. तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल आणि आवडेलही, कारण सकृतदर्शनी माझं यात काहीच नुकसान दिसत नाही. माझं बोलणं ऐकून दोघी आश्चर्यचकित झाल्या. सुलू म्हणाली, हे बघा, आम्हा दोघींपैकी कुणालाही निवडण्याचा अधिकार तुम्हाला आहे, त्यामुळे या बाबतीतला निर्णय तुम्ही घ्यावा असं मला वाटतं. कुणालाही निवडलं तरी रागही येणार नाही आणि वाईटही वाटणार नाही, कारण आम्ही दोघी सुसंस्कृत आहोत आणि चांगल्या मैत्रिणी आहोत. मी नलूकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. ती विचारात गढली होती. मी तिच्याकडे पाहतोय हे लक्षात आल्यावर ती भानावर आली. मग म्हणाली, आम्हाला थोडा वेळ द्या. मी लगेच म्हणालो, yes yes, no problem, please take your own time. असं बोलून आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. त्यानंतर महिनाभर काहीच झालं नाही. आईनी दोन तीनदा विचारून बघितलं, पण मी तिला वरवरचंच काहीतरी सांगून गप्प केलं. तिला हेही बजावलं की या दोन मुलींच्या बाबतीत तू स्वतःहून काही चौकशी करू नको. साधारण 40 एक दिवसांनी मला बँकेच्या पत्त्यावर एक लिफाफा आला. वरच्या नावावरून तो नलिनीने पाठवलेला होता. आतमध्ये सुवाच्य अक्षरात चिठ्ठी होती. श्रीयुत सुशांत दादरकर, मी हे पत्र माझी मैत्रीण सुलू आणि मी असं दोघींच्या वतीने लिहिते आहे. मी आणि सुलू दोघीही विचारांती अशा निष्कर्षाप्रत आलो आहोत की आमच्यापैकी कोणीही आपल्याशी लग्न करू इच्छित नाही. आपण आमच्यावर निर्णय घेण्याचं सोडलं होतं, त्यानुसार आम्ही वरील निर्णय घेतलेला आहे. कृपया राग आणि गैरसमज दोन्ही नसावा ही विनंती. नलिनी. पत्र वाचल्यावर मला गरगरल्यासारखंच झालं. मी ग्लासभर थंड पाणी प्यालो. विचार करू लागलो, आपली अडचण आपण सरळ मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न केला आणि झालं भलतंच. थोडक्यात मी दोघींनाही गमावून बसलो. मला आवडलेल्या आणि पसंत असलेल्या दोन सुस्वरूप सुविद्य तरुणींनी मला चक्क नकार दिला होता. कबूल करायला हरकत नाही, माझा पुरुषी अहंकार दुखावला गेला होता. काही दिवस मी खूप सैरभैरपणे वागत होतो. त्या काळात आईने मला अतिशय नाजूकपणे सांभाळलं. स्वतःची प्रगल्भता पणाला लावून डॉक्टरांच्या मदतीशिवाय मला तिने त्या डिप्रेशनमधून बाहेर काढलं. यथावकाश माझं नाशिकच्या अर्चनाशी लग्न झालं.
अर्चना देखील MSc with stat होती. लग्नानंतर तिला जळगावच्या कॉलेजमध्ये लेक्चररची नोकरी मिळाली आणि एकूण सुशांत दादरकरांची गाडी संसाराच्या रुळावर धावू लागली. आम्हाला 2 मुली झाल्या. दोघीही हुशार, चांगल्या शिकल्या आणि आता उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत असतात. मी माझ्या आयुष्यात घडलेला सुलू नलूचा एपिसोड अर्चनाला थोडक्यात सांगितला. त्या प्रकारात माझं प्रेम प्रकरण वगैरे नसल्यामुळे तिने तो फारसा मनावर न घेता सोडून दिला आणि त्या विषयावर कायमचा पडदा पडला. गेली काही वर्ष बँकेत वरिष्ठ पदावर काम करीत असल्यामुळे सुट्टी मिळणं मुश्किल होतं. तसा कामानिमित्त मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो, पण माझी बँक आणि तिचं कॉलेज, सुट्ट्यांचा ताळमेळ घालणं कठीण होतं. असं असलं तरी दोघांची बरोबर ट्रिपला जाण्याची खूप इच्छा असते. दिवाळीच्या सुट्टीत वेळ काढून आम्ही केरळ ट्रिपसाठी बाहेर पडलो. अलेप्पी, टेक्कडी, मुन्नार, त्रिवेंद्रम करत करत आम्ही कन्याकुमारीला पोचलो. सर्व हॉटेल बुकिंग्ज ऑनलाईन केली असल्यामुळे काही त्रास पडला नाही. कन्याकुमारीला मात्र अर्चनाच्या आग्रहामुळे विवेकानंद केंद्रातच आमचा मुक्काम ठेवला. तिथली शांतता, सुव्यवस्था मनाला खूपच भावली. हॉटेलमध्ये न राहता तिथे राहिल्याचा आम्हाला अजिबात पश्चाताप झाला नाही. 2 दिवस खरोखरच आनंदात गेले. तिथल्या सुव्यवस्थेबद्दल धन्यवाद देण्यासाठी आणि सद्भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही केंद्र प्रमुखांना भेटायचं ठरवलं. केंद्र प्रमुख भारदस्त व्यक्तिमत्वाच्या महिला होत्या. त्यांचं सफाईदार इंग्लिश आणि बुद्धिमत्ता बोलण्यातून प्रकट होत होती. निघताना मी माझं कार्ड दिलं. कार्ड बघून त्या मराठीत म्हणाल्या, तुम्ही सुशांत दादरकर म्हणजे जळगावचे का? मी हो म्हटल्यावर त्या म्हणाल्या, मला ओळखलत का? मी नाही म्हटल्यावर म्हणाल्या, अहो मी नलिनी, म्हणजे सुलू आणि नलूमधली नलू. आता मात्र आश्चर्यचकित होण्याची पाळी माझी होती, कारण दारावर डॉक्टर नलिनी ही जी पाटी होती आणि मी जिला साऊथ इंडियन समजलो होतो ती 25 वर्षापूर्वीची नलू होती. काय बोलावं हे मला आणि अर्चनाला समजेना. मग नलिनीनेच आम्हाला विचारलं, तुम्हाला थोडा वेळ आहे का? आपण माझ्या रूमवर जाऊ, तिथे शांतपणे बोलता येईल. आम्ही लगेच होकार भरला. तिने टेबल आवरलं आणि आम्ही तिच्या रूमवर गेलो. रूम साधीच पण व्यवस्थित लावलेली होती. पुस्तकांच्या कपाटातली विविध पुस्तकं बघून तिच्या बहुश्रुततेची कल्पना येत होती. नलिनीने सुंदर कॉफी बनवली. मग कॉफी घेता घेता तिनेच सुरुवात केली. मी फिलॉसॉफी घेऊन MA केलं, मग त्याच विषयात PhD केली. त्यानंतर आनंदवनात थोडे दिवस काम केलं. एकूण वाचन, चिंतन यातून निर्णय घेतला लग्न न करण्याचा. माझ्या निर्णयाचा मला मुळीच पश्चाताप होत नाही. मी माझ्या विश्वात पूर्णपणे रमले आहे.
सुलूनं सुद्धा माझ्यासारखाच लग्न न करण्याचा निर्णय घेतला. तिने सुद्धा सायकॉलॉजीमध्ये PhD केली. ती सध्या नानाजी देशमुखांच्या चित्रकूट प्रकल्पात महत्त्वाची भूमिका बजावते. आमचा दोघींचा पत्रव्यवहार चालू असतोच. आम्ही दोघी अगदी सुखासमाधानाने जगत आहोत. आता सुशांतजी, तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर देते. आम्ही दोघींनीही तुम्हाला नकार का दिला हा तो प्रश्न? मी मानेनेच हो म्हटलं. ती म्हणाली, असं बघा, मी किंवा सुलू कोणीही तुमच्याशी लग्न करू शकलो असतो आणि त्याला तुम्ही 100% तयारही होतात. पण तसं केलं असतं आणि संसारात थोडं जरी पुढे मागे झालं असतं, म्हणजे नवरा बायकोंची भांडणं, अपत्यप्राप्ती, नातेवाईकांशी संबंध इत्यादी इत्यादी, आणि त्यावेळी जर तुमच्या मनात असं आलं असतं की अरे आपण हिच्याशी नाही तिच्याशी लग्न करायला हवं होतं, त्यावेळी जिच्याशी लग्न झालंय तिचा पराभव आणि तुमचीही मानसिक घालमेल, हे सर्व टाळण्याचा उत्तम उपाय म्हणजे दोघींनीही नकार देणं. अगदी मनात नसताना सुद्धा आपल्या तिघांच्या सुखासाठी आम्ही हे केलं आणि तुम्हा उभयतांचा सुखी संसार बघून आमचा निर्णय योग्यच होता असं आता मला वाटतं. सर्व प्रकार ऐकून आम्हा दोघांना काय बोलावं हे कळेना. त्या दोघींच्या मनाचा मोठेपणा पाहून मन भरून आलं आणि आपल्यामुळे दोन चांगल्या मुली लग्नाच्या राहिल्या या भावनेने मन खंतावलं. अर्थात आता या गोष्टीवर कोणाकडेच काही इलाज नव्हता आणि त्याची त्या दोघींना जरूरही नव्हती. आमच्या गप्पा संपल्या. आम्ही हळूहळू निघालो. दारात आल्यावर नलूनी विचारलं, बाय the way, मुलींची नावं काय ठेवलीत? माझे डोळे पाणावले. मी शांतपणे सांगितलं, नलिनी आणि सुलभा.